लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता खरंच थांबला आहे का? काही जणींना पैसे आले आणि काहींना अजून का नाही? आता थोडक्यात खरी माहिती सांगतो. नमस्कार बहिणींनो, आज आपण लाडकी बहीण योजनेबाबत सध्या खूप थोडक्या शब्दामध्ये माहिती पाहणार आहोत. सध्या सोशल मीडियावर अनेक जण असं सांगत आहेत की पुढचा हप्ता मिळणार नाही किंवा योजना बंद झाली आहे. पण बहिणींनो, ही माहिती पूर्णपणे चुकीची आहे. लाडकी बहिण योजना बंद झालेली नाही. सरकारने हप्ता बंद केल्याचा कोणताही निर्णय घेतलेला नाही. मग प्रश्न असा पडतो की काही महिलांना पैसे का मिळालेले नाहीत? याचं कारण खूप सोपं आहे. या योजनेसाठी खूप महिलांनी अर्ज केलेले आहेत. प्रत्येक अर्ज हा तपासला जातो, म्हणून काहींना पैसे लवकर मिळतात तर काहींना थोडा उशीर होतो. काही महिलांचा मागील हप्ता अजून बाकी असतो, तो पूर्ण झाल्यावरच त्याच्या पुढचा हप्ता मिळतो. त्यामुळे बहिणींनो, तसंच सगळ्या जिल्ह्यांमध्ये काम एकाच वेळी पूर्ण होत नाही, म्हणून कुठे पैसे आले तर कुठे अजून नाही. बहिणींनो, सरकार पैसे टप्प्याटप्प्याने देते, म्हणून हप्ता थांबला असं वाटतं तर पैसे थांबलेले नाहीत. बहिणींनो, सरकार पैसे टप्प्याटप्प्याने देते म्हणून हप्ता थांबला असं वाटतं, पण तो बंद झालेला नसतो. बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हप्ता उशिरा झाला म्हणजे तो रद्द झाला असं याचा अर्थ होत नाही. पात्र असाल तर पैसे नक्कीच मिळतील. त्यामुळे बहिणींनो, चुकीच्या व्हिडिओवरती विश्वास अजिबात ठेवू नका. तुम्हाला जर अशाच प्रकारची माहिती हवी असेल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, कारण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची नवनवीन अपडेट आणि खरी माहिती येत राहते. धन्यवाद.